नमस्कार महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्र हो, पालक बंधू भगिनीनो, शिक्षक बंधूंनो, तुमच्याकरिता एक महत्त्वाची बातमी आली आहे. राईट टू एज्युकेशनच्या संदर्भातील न्यायालयाची स्थगिती, RTE प्रवेशासाठी नव्याने अर्ज करावे लागणार. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. या संबंधाने पूर्ण वृत्त आहे. सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासनाने शिक्षण हक्क कायद्यातील RTEमध्ये केलेल्या बदलाला न्यायालयानं स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाला RTE प्रवेश प्रक्रिया नव्याने राबवावी लागणार आहे. परिणामी एप्रिल व मार्च महिन्यात RTE प्रवेशासाठी अर्ज केलेल्या पालकांना पुन्हा एकदा आपल्या पाल्याचा प्रवेश अर्ज भरावा लागणार आहे. कारण या पालकांना शासनाने इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधील प्रवेशाचा अर्ज भरण्याची संधीच दिली नव्हती, असा दावा अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभेचे Dr. Sharad Javadekar यांनी eduvartaशी बोलताना केले. मात्र शिक्षण विभागाकडून यावर अद्याप कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण दिलेले आले नाही. शासनाने RTE प्रवेशाबाबत केलेल्या बदलाबाबत आव्हान देणारी याचिका अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभा व Movement for Peace, Justice and Social Welfare यांनी दाखल केली होती. न्यायालयाने सुनावणी घेऊन शासनाच्या 9 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेला स्थगिती दिली. परिणामी न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार शासनाला RTE प्रवेश प्रक्रिया नव्याने सूचना प्रसिद्ध करावी लागणार. त्यामुळे शिक्षण विभागाकडून RTE प्रवेश प्रक्रियेबाबत काय निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचे लक्ष आहे. Sharad Javadekar म्हणाले की शासनाला इंग्रजी माध्यमाच्या स्वयं अर्थसहाय्यित शाळासुद्धा RTE प्रवेशासाठी उपलब्ध करून द्याव्या लागतील, ज्यामुळे सध्या ज्या पालकांनी RTE प्रवेशाचा अर्ज भरला आहे अशा सर्व पालकांना नव्याने अर्ज भरावा लागेल, कारण त्यांना यापूर्वी इंग्रजी माध्यमाच्या शाळा उपलब्ध करून दिल्या जात नव्हत्या. परिणामी वंचित व दुर्लक्षित घटकातील विद्यार्थ्यांनी आता इंग्रजी माध्यमाच्या शाळाकडे सुद्धा प्रवेशाची संधी उपलब्ध होईल. न्यायालयाने शासनाच्या अधिसूचनेला स्थगिती दिली आहे, त्यामुळे आम्ही त्याची वाट पाहत आहोत. यानंतर शिक्षण विभागाने विचारणा करणार आहोत. शिक्षण विभागाच्या एका माजी शिक्षण संचालकाने सांगितले की न्यायालयाने स्थगिती दिल्यामुळे आता प्रवेश प्रक्रिया कशी राबवली जाईल याबाबत शासनाला निर्णय घ्यावा लागेल. तसंच सध्या अर्ज भरलेल्या पालकांनी शाळेचा प्रसिद्धीक्रम बदलण्याने नव्याने संधी द्यावी लागेल. याबाबत शासनाची बाजू जाणून घेण्याकरिता प्राथमिक शिक्षण संचालक कार्यालयाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क झालेला नाही. याचाच अर्थ मित्र हो, जी मागील बऱ्याच दिवसापासून धाकधूक होती की फक्त सरकारी शाळाच आता RTE अंतर्गत आलेल्या आहेत, तर परत एकदा नव्याने पालकांना प्रायव्हेट शाळेमध्ये, चांगल्या दर्जेदार शाळेमध्ये शिकवण्याची संधी, घरापासून जवळच्या शाळेत शिकवण्याची संधी निर्माण होईल या नियमामुळे. तुम्हाला काय वाटते याबाबत? सरकारी शाळांचा दर्जा सुधारण्याकरिता सरकारी शाळेत शिकवण्याकरिता झटलं पाहिजे की प्रायव्हेट शाळांमधून सुद्धा आपण शाळा घेण्याची, शिक्षण घेण्याची आपल्याला परमिशन मिळाली पाहिजे? तुम्ही आपलं मनोगत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कळवा. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून शासनाला पोहोचेल की सरकारी शाळाप्रमाणे प्रायव्हेट शाळामध्ये सुद्धा RTEचा अधिकार ॲडमिशनचा असला पाहिजे, हे शासनाला कळलं पाहिजे. तर चला, तुम्ही आपले मनोगत लिहायला कमेंट बॉक्स मोकळा आहे. चला, स्वागत करतो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय महाराष्ट्र.